ज्या वेळेला आपण रामराजे साहेबांना अपक्ष या नात्याने आमदार म्हणून निवडून दिलं आणि अशा प्रकारचा एक त्या ठिकाणी आमदार किंवा लोकप्रतिनिधी आपल्या सर्वांच्या माध्यमातून मुंबईला पोचला, ही काहीतरी कल्पकता आहे आणि त्या कल्पकतेच्या माध्यमातून आपल्या भागाचा विकास कसा करता येईल असा दृष्टिकोन ठेवून आणि त्याचबरोबर शेवटी अशी एक भावना आहे, महाराज साहेबांपासून शिवाजीराजे होते त्याच्या आधीपासून कित्येक पिढ्यांचे आपले संबंध असतील सांगता येणार नाही, पण याच्यामुळे एक प्रकारची बांधिलकी आहे आणि बांधिलकी तुमच्याशी असणारी फार महत्वाची. आणि या बांधिलकी अशा प्रकारची आहे की काही झालं तरी आपल्या भागाचा आणि आपल्या माणसाचा विकास झाला पाहिजे ह्या भावनेची बांधिलकी आहे. आणि या बांधिलकीपासून सत्तेत असो अगर नसो, या बांधिलकीपासून आम्हाला दूर होता येत नाही ही वस्तुस्थिती. आणि त्याच्यामुळे सर्व झोकून देऊन त्या ठिकाणी काम करण्याशिवाय आपोआपच पर्याय नाही. एक प्रकारचं महाराज साहेबांनी जे काही काम केलं असेल, त्यानंतरच्या काळात शिवाजीरायांनी केलं असेल, त्याही पेक्षा आपण काहीतरी चांगलं करून दाखवावं अशा प्रकारचे एक आपोआपच आमच्यावरती सातत्याने दडपण असतं आणि त्याच्यामुळं काम केल्याशिवाय पर्याय नाही. आणि जोपर्यंत श्वासात श्वास आहे तोपर्यंत फलटण तालुक्यामध्ये या परिसरामध्ये काम करत राहायचं, लोकउपयोगी काम करत राहायचं, विविध क्षेत्रामध्ये काम करत राहायचं आणि या सर्वाच्या माध्यमातून तालुक्याचा आणि तालुक्याचाच याचा अर्थ सर्वसामान्याचा त्या ठिकाणी विकास व्हावा, त्याचा आयुष्यमान त्या ठिकाणी सुधारण्यासाठी पुढे जाण्यासाठी त्याला मदत व्हावी असा दृष्टिकोन ठेवून इथून पुढच्या काळात सुद्धा नक्कीच आम्ही सर्वजणच काम करत राहणार. आणि तेच रामराजांनी नेमकं साध्य केलं. पाण्याचा प्रश्न होता, दुष्काळी भागाला केवळ फलटण तालुक्याच्या नव्हे, कृष्णा खोऱ्याची स्थापना करून पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्वच दुष्काळी भागाला त्या ठिकाणी पाणी मिळण्याच्या दृष्टीने कृष्णा खोऱ्याची स्थापना अत्यंत महत्वाचा पश्चिम महाराष्ट्राच्या दृष्टीने झालेला हा प्रकल्प आहे, ही योजना आहे, हे महामंडळ आहे, एवढं मात्र निश्चित. त्यामुळे कित्येकांच्या तोंडी तुम्ही ऐकलं असेल की आमच्या भागात पाणी आलं कृष्णा महामंडळाची स्थापना झाल्यामुळे आलं, त्या माध्यमातून पाणी अडवल्यामुळे आलं. आणि मी तुम्हाला सुरुवातीला सांगितले, कल्पकतेचा आपण नेतृत्व पाठवल्यानंतर त्या ठिकाणी विचारपूर्वक पाणी अडवलंच पाहिजे आणि ते पाणी अडवण्याचं काम एक दोन टीएमसी नाही, जवळपास शहाण्णव टीएमसी कृष्णा खोऱ्यातील पाणी अडवण्याचं काम राम यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.